अकोल्यातील बांधकाम व्यावसायिक अमित वाघ हे बेपत्ता असल्याची तक्रार आता गोव्यामध्ये नोंदवली जाणार आहे, कारण त्यांचं मोबाईलचं शेवटचं लोकेशन हे गोवा इथेच असल्याचं सांगितलं जाते. उमेश अलोने आपल्यासोबत आहेत. उमेश, काय नेमकं कळतं आहे वाघ कुटुंबियांबद्दल?
ज्ञानदा, आता जी माहिती आपल्याला मिळत आहे की त्यांचं जे लास्ट लोकेशन आहे ते गोव्याला दिसून आलं पोलिसांना आणि कालपर्यंत जे तपासाची सूत्र सातारा होती जी फिरत होती ती आता गोव्याकडे गेली असं म्हणता येईल. हॉटेल मॅजेस्टी जे आहे पणजी शहरात, कोणत्या एक्झॅक्ट त्याचा एरिया आणखी सांगत सांगण्यात आला नाही. हॉटेल मॅजेस्टीच्या आसपास त्या त्यांचं मोबाईल लोकेशन मिळून आलं आहे. आणि ज्ञानदा, यामध्ये आणखी एक महत्वाची गोष्ट अशी आहे की त्यांचे दोन जे एटीएम कार्ड आहेत त्यातून जवळपास सहा ट्रान्झॅक्शन हे मागच्या पंधरा दिवसात तेरा तारखेनंतर झाल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालंय. मात्र हे सर्व होत असताना आणखी एक महत्वाची माहिती अशी आली आहे की आपण त्यांची शाळा जी आहे अमित वाघ यांच्या दोन्ही मुलांची प्रभात किड्समध्ये ते शिकायला आहे. एक मुलगा पहिल्या वर्गात जाणार होता आणि एकाचं नर्सरीमध्ये ऍडमिशन होणार होतं. मात्र त्यांचे ऍडमिशन आतापर्यंत त्यांनी केले नाही किंवा टीसी पण काढली नाही. त्यामुळे ही जी एकंदरीत घटना आहे ही प्री प्लॅनिंग असण्याची एक शक्यता जी बोलली जात होती त्याला थोडंसं कुठेतरी त्याला नकारात्मक त्याची बाजू आपल्या समोर येत आहे. आणि एक पोलिसांचा तपास जो आहे, अकोला पोलीस, सातारा पोलीस आणि आता परत गोवा पोलीस, असा तिन्ही पोलिसांनी मिळून हा तपास होणार आहे. मात्र आता सर्व तपासाची सूत्र जी आहे ती गोव्याकडे वळलेली आहे आणि जे ट्रान्झॅक्शन झाले एटीएमचे त्याचं जे सीसीटीव्ही फुटेज आहे त्याची मागणी पोलीस करणार असल्याचं बोललं जातं. मात्र हे सर्व गोष्टी ज्या आहेत ही तक्रार Missing तिथे दाखल झाल्यानंतर, गोव्यात दाखल झाल्यानंतर होईल असं सांगण्यात येत आहे. ज्ञानदा.
नक्कीच, म्हणजे तपासाची सगळी सूत्र आता गोव्याकडे वळता आहेत. उमेश, ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.